आज इथे शासनाने तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर पारित केला आणि त्या जी आरनुसार सरकारी शाळांना पूर्वी एकसष्ट विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षक दिले जायचे, त्याऐवजी आता शासनाने त्याऐवजी शहात्तर विद्यार्थ्यांमागे तीन, एकशे सहा विद्यार्थ्यांमागे चार, म्हणजे पूर्वी एक चार शिक्षकांसाठी एक्क्याण्णव विद्यार्थी संख्येची अट होती, त्याऐवजी आता एकशे सहा केली. याच पद्धतीने पंधराच्या सोळाच्या पटीमध्ये त्यांनी विद्यार्थी संख्या शिक्षकांसाठी वाढवलेली आहे. आणि जर पुढे अजून गेलं तर त्यांनी ती पार पस्तीस पस्तीस विद्यार्थी पटसंख्येच्या पाठीमागे एक विद्यार्थी या पद्धतीनं अटी टाकून एक जिल्हा परिषदच्या शाळांवर अन्याय केलेला आहे. शेतकऱ्यांच्या, गोरगरीब शेतकरी, कष्टकरी यांचे लेकरं शिकू नये यामागे अशी काहीतरी भावना आहे असा संशय निर्माण होतो. म्हणून याविरुद्ध एक निवेदन देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आज तहसीलदारांना निवेदन आम्ही जिंतूर तहसीलदारांना दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना ते लवकरच आमच्या भावना कळवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या जाचक अटी लवकरात लवकर शासन रद्द करील अशी अपेक्षा बाळगतो.
आज या ठिकाणी सरकारने ज्या पटसंख्येच्या आधारावर विद्यार्थ्यांच्या संख्येवर शिक्षकांच्या नेमणुकीसाठी जो जी आर काढला आहे, हा जी आर नसून हे पुढचे पावलं आहेत. हळूहळू यांना जिल्हा परिषद शाळा बंद पाडायच्यात आणि गोरगरिबाचे लेकरं या ठिकाणी वाया घालायचेत. भास्करराव पेरे या ठिकाणी म्हणतात, ज्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा बंद पडतील त्या दिवशीपासून आपले लेकरं आतंकवादी व्हायला सुरुवात होतील. आपल्याला ठरवायचं आहे भारताचं भविष्य कुठं घडायचं आहे. त्यामुळं या जुलमी सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी, या जी आरचा आम्ही निषेध करण्यासाठी आज सगळ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटती, आज फक्त पटसंख्येचा विषय आहे, उद्या चालून हळूहळू जिल्हा परिषद शाळाही बंद पडतील. मारुती ज्याप्रमाणे भीमाला आडवा गेला होता त्या ठिकाणी या सरकारला आडवं जायचं काम आम्ही या निवेदनामार्फत करत आहोत. आम्ही सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की सर्वांनी या निवेदनामध्ये, या आंदोलनामध्ये आमचं सहकार्य करावं. आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर सरकारने याच्यावर योग्य भूमिका नाही घेतली तर आम्ही यासाठी आंदोलन उभारू. धन्यवाद.
जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.